अगदी क्लिअर विचारलं अध्यक्ष महोदय. जेम वगैरे वगैरे सगळं होतं, आपल्याला सगळ्या माहिती आहे कुणाला जेममध्ये काय कंडिशन, अटी शर्ती ज्या काय घालतो आपण त्या टेंडरच्या, त्यामुळे त्याला ते फेवरला करून आणतात. आता सगळं सर्रास चाललेलं आहे. 0.94% हे जे काही बिलो दाखवलं आहे त्यामुळे ते कळतं मला. अध्यक्ष महोदय, चेचीस आणि इक्विपमेंट त्यात बसवलेले. तुम्ही अध्यक्ष महोदय या सभागृहाच्या 3 सदस्यांची, याची माहिती सगळी आहे म्हणून सांगतो, 3 सदस्यांची एक समिती नेमा, एखादा शासकीय अधिकारी नेमा, एक गाडी बोलवा, त्यातील असलेल्या इक्विपमेंटची आत्ताची माहिती सांगतो तुम्हाला, 12 लाख रुपयाच्या पलीकडे नाही. 12 लाख रुपयाच्या, 1 रुपया असेल तर तुम्ही सांगाल ते सजा आम्ही घेऊ. हे झालं त्यातल्या इक्विपमेंटचा खर्च. चेचीसचा खर्च धरल्यानंतर ही गाडी चेचीस 29 30 GSTचा परतावा मिळतो सगळं गव्हर्नमेंट, कारण चांगल्या कंपनीची गाडी घेतली तर यामध्ये 40 लाख रुपयाच्या वर जर त्या गाडीची किंमत कुठल्याही मार्केटमध्ये कशाही पद्धतीनं
आणि ही 50 लाख रुपये दाखवलेलं आहे.
हे जर आपण करत असाल तर त्यामध्ये आपल्याला यातील झालेला गैरप्रकार आणि जो कोणी हे सगळं मॅनेज करून घेतलेला आहे, एक महिना अध्यक्ष महोदय प्रश्न विचारून टाकून आपणच देत आहे. त्यामध्ये आत्ता चौकशीसाठी पाठवला आहे, आतापर्यंत चौकशीचा अहवाल यायला पाहिजे होता आणि तो सांगायला पाहिजे होता की यामध्ये अजिबात गैरप्रकार झाला नाही, भ्रष्टाचार झालेला नाही कुठलाही, हे सांगण्याची गरज होती. पण माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण हे आरोग्याशी संबंधित प्रश्न आहे आणि तोही कॅन्सर सारख्या गंभीर आजाराशी संबंधित आहे. तिथे जे काही आता अनेक या व्हॅनमध्ये 90 लाखामध्ये अर्ली डिटेक्शनचं सुद्धा इक्विपमेंट बसवता आलं असतं. यामध्ये 10-20 लाख रुपये जर जास्त घातले असते तर म्हणजे कॅन्सर होण्याच्या पूर्वीचे लक्षणं शोधता आले असते. याच्यामध्ये आहे काय याच्यामध्ये तकलादू काहीच उपयोग नाही. मी सांगतो आपल्याला जबाबदारीने सांगतो अध्यक्ष महोदय, म्हणून या संदर्भात आपल्याकडून निर्देश द्यावेत आणि हे चौकशी अधिवेशन आणि हे बंद पडलंय, चौकशी अधिवेशन संपायच्या पूर्वी करून यामध्ये स्पष्टपणे या सभागृहाला कळवावं अशी आपल्याकडून अपेक्षा आहे.